माय यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? सगळे चांगले आहात का? हे बघा, आम्ही सेकंड हँडच टेम्पो घेतला आणि हे बघा, मी पूजा केली. हे बघा पूजेचं ताट, हे बघा, हे बघा पूजेचं ताट, पूजा केली आणि पूजा केली. आणि तुम्ही लाईक कमेंट करा, कसा आहे सांगा. हे पहा, सेकंड हँडच घेतला 50,000ला. बघा असा आहे मागून, असा आहे. आम्हाला जाण्या येण्याचं खूप, कुठं पण जायला आम्हाला हे नाही हो, म्हणून आम्ही घेतला हा. कुठं पण जायला आता हरकत नाही म्हणून घेतला हा सेकंड हँड. आमचा परिसर बघा कसा हिरवागार आहे, किती परिसर हिरवागार झाला. इकडे बघा गुरं चरतायत, म्हशी चरतात. हे बघा इकडे बंगले आहेत. तरी तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आज 15 ऑगस्टाच्या दिवशी आणलाय. कसा आहे आमचा साधा सुधा सेकंड हँडच का होईना पण घेतला आम्ही. तरी तुम्ही लाईक कमेंट शेअर करा प्लीज. तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जाण्या येण्याला पाहिजे तो आम्हाला कुठं पण. आमच्या पुण्यामध्ये खूप रिश्तेदार आहेत, तर आपलं स्वतःचंच पेट्रोल भरून आपल्याला स्वतःला जायला बरं पडते, बरं का. हॅपी रिटर्न्स डे, हॅपी 15 ऑगस्टाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला माझ्यातर्फे, माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तरी तुम्हाला माहीत आहे मला बोलता येत नाही. मी बघा आज खूप छान व्हिडिओ काढलेत, तर तुम्ही लाईक कमेंट करा. ए बुडे, झोपली का बुडे? झोपली बाई हे मॅट काऊन झोपली काय जण? रातभर झोप नाही लागत देवा तिला.
हो ना तिकडे.